वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सिद्धेश्वर शिक्षण संस्था संचलित सिद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देऊळगाव राजे, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी तब्बल 19 वर्षानंतर get together कार्यक्रमाचे आयोजन सिद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सादर करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी खूप जुन्या आठवणी करत एकमेकांशी भेट घेतली.
नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी TV न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण देऊळगाव राजा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे सिद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तब्बल 19 वर्षानंतर get together या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं आपल्याबरोबर 1995ची जी टीम आहे त्यातील एक सर आपल्याबरोबर आहेत. सरांकडून आपण जाणून घेऊया नेमकं तुम्हाला आज काय वाटतं.
नमस्कार, मी दिनेश पवार. खऱ्या अर्थानं पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो आणि या लोकशाहीमुळेच आपण या भारतामध्ये आहोत. अशीच लोकशाही आमच्या वर्गामध्ये सुद्धा आहे. 2005ची बॅच म्हणजे अस्सल बॅच, ज्या बॅचमध्ये एक स्वाभिमान, अभिमान, अस्मिता आणि एक मैत्री होती. जो ओलेवा आहे, हा ओलेवा अत्यंत शब्दामध्ये सुद्धा सांगता येत नाही. आमची बॅच म्हणजे एक आमची अस्मिता आहे. ही अस्मिता आमच्या हृदयामध्ये आम्ही ठेवलेली आहे. खरं सांगायचं झालं तर आमचे मित्र मैत्रिणी अजूनही आम्ही एकत्र आहोत, ही फार मोठी गोष्ट आहे. पाठीमागच्या वेळेस आम्हाला एका आचार्यांनी सांगितलं की सर, एवढी मोठी मायाजाळ तुम्ही कशी गोळा केली? मी एकच सांगितलं की आमची बॅच संपलेली आहे, आमच्या मनातला ओलावा संपलेला नाही. आणि म्हणूनच आज एका फोनवरती माझे सगळे मित्र मैत्रिणी या ठिकाणी उपस्थित राहिला. खऱ्या अर्थानं हा जो प्रेम भेटला, हा जो सन्मान भेटला, हा शब्दात सांगता येत नाही. सर, आम्ही या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणास एकच सांगू इच्छितो की ही आमची सुरुवात आहे आणि हीच सुरुवात शेवटच्या क्षणापर्यंत नेण्याचं काम आम्ही करणार आहे. सर, आम्हाला माहिती आहे की कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न करायचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या सगळ्या मित्रांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि ह्या 2005च्या बॅचनं एक फार मोठा विश्वास निर्माण केलेला आहे आणि हा विश्वास तुम्ही आज पाहिलेलाच आहे. याचं सगळ्यांचं श्रेय मी माझ्या सगळ्या मित्रांना देतो. असाच शुभेच्छा आणि आपल्या माध्यमाच्या वतीनं सगळ्यांकडे जाऊ द्या. मैत्री काय असते? मैत्री म्हणजे एक ओलावा असतो, मैत्री म्हणजे एक प्रेम असतं, मैत्री म्हणजे एक आपुलकी असते आणि संकटामध्ये धावून येणारी सगळ्यात पहिल्यांदा कोण असते तर मैत्री. रक्ताच्या नात्यामध्ये नसती पण ती रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ असते म्हणजे ती मैत्री. आज ही सगळी मैत्री माझ्यासमोर उपस्थित आहेत, त्यांना मी धन्यवाद.
ही 1995ची जी टीम आहे तुमची, ती किती विद्यार्थ्याची आहे साधारण?
सर, 1990ची ही बॅच आहे. 1990 आमच्या जन्मतारीख 1989, 1990, कोणाचा 91 आहे. आमची बॅच 2005ची म्हणजे आता 10वीची बॅच 110 मुलांची.
आज आम्ही या शाळेमध्ये स्नेह संमेलनच्या मेळाव्यासाठी जमलो आहोत. आम्ही 2005च्या बॅचची मुलं आहोत आणि त्यावेळेस आम्ही एकत्र होतो सगळे, अगदी शाळेचा अनुभव घेतला आणि तसाच आता आम्ही एक दिवस जमलो, तसाच आम्ही अनुभव आज घेतला. आणि आज 19 वर्षानंतर भेटलो तर खूप सारे शिक्षक आले होते, खूप आमच्या मित्रमैत्रिणी सगळेजण जमलो आहोत, तर खूप छान वाटलं. सगळ्यांची जे विद्यार्थी आपल्याला म्हणजे अ मध्ये असतील, काही ब मध्ये असतील, काही क मध्ये असतील, काहींची म्हणजे ओळख नव्हती नीट राहिलेली, तर सगळ्यांची आज भेट झाली. पुन्हा ते त्या शाळेचं जीवन पुन्हा आठवलं, या शाळेत पुन्हा यायला भेटलं आणि सगळ्यांशी म्हणजे गप्पा मारता आल्या, छान खूप छान वाटलं. आणि कोणाचं काही म्हणजे असे सगळ्यांना आज हॅपी पाहून खूप आनंद वाटला.
19 वर्षानंतर आज 2005 बॅच आमची एकत्र झालेली आहे. आज सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आणि आजचा दिवस आज सगळ्यांनी स्वतःसाठी आपला जुना दिवस त्याला नवीन उजाळा देण्यासाठी जो दिलाय आणि प्रत्येकाचा आनंद हा गगनात मावेनासा झालेला आहे. आजचा हा क्षण, आज दिवस पूर्णपणे चेहऱ्याचं कोणाच्या चेहऱ्यावरती असं इतर कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाहीये, एकदम दिल हा एक दिवस सगळ्यांना एकदम अविस्मरणीय राहील.
आज आम्ही 19 वर्षानंतर पुन्हा एकदा भेटलो, पण असं वाटलं नाही की 19 वर्षाच्या गॅप नंतर आम्ही एकमेकांना भेटतोय. खूप सगळे आनंदी होते, हॅपी होते आणि आमच्या आयुष्यात 19 वर्षानंतर पुन्हा तो मैत्रीचा ओलावा पुन्हा एकदा अनुभवला. शाळेचे ते दिवस पुन्हा एकदा अनुभवले. त्यामुळे सगळ्यांचं बालपण एक जागं झाल्यासारखं झालं. त्यामुळे सगळे खूप हॅपी होते. धन्यवाद.
आज या ठिकाणी आज सर्व विद्यार्थी आपण माजी विद्यार्थी मेळावा इयत्ता 10वी 2005ची बॅच सर्व एकत्र जमलेलो आहोत. आज खूप आनंदाचा क्षण आहे, कारण 19 वर्ष
त्यानंतर मी सर्व विद्यार्थी मित्र जे आम्ही एकत्र राहिलो होतो दहावीला.
बागडलो, शिक्षण घेतलं, ते सर्व मित्र आज या ठिकाणी एकत्र बघून खूप असा सर्व आनंद होत आहे. सगळेजण इतके खुश आहेत की सगळे टेन्शन वगैरे विसरून सगळेजण एकत्र आलेले आहेत. सर्वांना खूप आनंद झालेला आहे. जो कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या आयोजकांच्या या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच कार्यक्रम त्यांनी वारंवार किंवा यावेळी 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 1 वर्षांनी असेच घेत राहो अशी मी त्यांना विनंती करेन. आणि सर्वांनी एकत्र यावं, सर्वांनी जे काही आपले मित्र असतील त्यांनाही करून सर्वांनी एकत्र येऊन असाच कार्यक्रम आपण पुन्हा एकदा साजरा करूया.
बॅच 19 वर्षांनी एकत्र आली आहे.
आणि आज सगळ्यांना इथं पाहून खरंच पूर्वीचे दिवस आठवले, जे आम्ही 8वी 9वी 10वी जगलो तोच दिवस. इतकं म्हणजे छान वाटलं की शाळेतले दिवस आठवले की जे आपण कधी विसरूच शकत नाही. तो एक अविस्मरणीय क्षण आज पुन्हा एकदा अनुभवला.
तब्बल 19 वर्षानंतर आम्ही सगळे मित्र मैत्रिणी या ठिकाणी भेटलो आहोत. अतिशय खूप आनंद झाला. खूप सगळीकडे आनंदी आनंदकडे, सगळे मित्र आणि मैत्रिणी चोहीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. खूप बरं वाटलं, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी.
आज आपली 2005ची बॅच, आज आपली 2005ची बॅच खरंच आजचा हा क्षण आज अविस्मरणीय क्षण आहे. खरंच सर्व खरंच खूप चांगलं वाटलं आज, कारण की अपेक्षेच्या बाहेर मुलींनी आणि मुलांनी बी इतकं भरघोसून कार्यक्रमाला साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो व आज असाच कार्यक्रम परत पुढे भविष्यात व्हावा हीच सर्वांना विनंती करतो व थांबतो.